असं नुसतं बनवा
बघा, हा विभाजित स्तंभालेख. विभाजित स्तंभालेखाचे आपल्याला दोन प्रकार, म्हणजे विभाजित स्तंभालेखामध्ये ना पहिली गोष्ट म्हणजेच काय की त्याच्यामध्ये भाग पाडलेले असतात. विभाजित स्तंभालेखामध्ये आपल्याला भाग बघायला मिळतात. त्यानंतर बघा शतमान स्तंभालेख पण असतो, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय बघायला मिळतात, भागच बघायला मिळतात. बघा शतमान स्तंभालेखामध्ये सुद्धा आपल्याला काय बघायला मिळतात, भाग. आता इथं तीन भाग आहेत आणि इथं आपल्याला काय बघायला मिळतात, दोन भाग आहेत. ठीक आहे, तर आता बघा आपण पहिल्यांदा विभाजित स्तंभालेखाचा विचार करूया. इथं विभाजित स्तंभालेख बघा, याच्यामध्ये काय आहे, इथं पहिल्यांदा हे वाचायला शिकूया आपण पहिल्यांदा. याच्यामध्ये काय बघा, सौ, सरू, वर्षा, मेघा आणि वैशू अशा आपल्याला ह्या म्हणजे 5 जणी आहेत आणि त्यांची बचत दिली आहे. मग बचत किती, इथं आपण बघा 200, 400, 600, 800, 1000 अशा पद्धतीने दिली आहे. तर इथं बघा, इथं सगळ्यात म्हणजे सगळ्यात जास्त बचत आपल्याला कोणाची बघायला मिळते, तर सौची बघायला मिळते. 1000 रुपयाची बचत आहे. आता बघा ही 1000 रुपयाची बचत कधी कधी केलेली आहे, तर 2 महिन्यामध्ये केलेली आहे. कोणत्या कोणत्या, एप्रिलमध्ये आणि मार्च मध्ये. बघा हा खालचा भाग आहे तो मार्च मधला आहे आणि वरचा भाग आहे तो कधीचा, एप्रिल मधला. आता इथं बघा, इथं जर तुम्ही बघितलं तर हे कुठं आहे, 600च्या लेवलला आहे, म्हणजे इथं मी 600 लिहितो. त्यानंतर बघा इथं हे कुठं आहे, 400च्या लेवलला आहे, इथं 400 लिहूया. इथं पण किती आहे, 400च्या लेवलला, इथं पण 400 लिहूया. इथं कुठं आहे बघा, ते 200च्या लेवलला आहे, 200. त्यानंतर बघा इथं कुठं आहे ते परत 600च्या लेवलला आहे. म्हणजे बघा इथं आपल्याला वेगवेगळ्या बचती बघायला मिळत आहेत. मग मार्च मध्ये केलेली बचत आणि त्याच्या वरची जी आहे ती कसली आहे, एप्रिल मध्ये केलेली बचत. म्हणजे बघा हा भाग आहे तो कशाचा आहे, एप्रिलचा, एप्रिल. आणि हा खालचा जो भाग आहे तो कशाचा आहे, मार्च. बघा मी प्रत्येक ठिकाणी नाही दाखवत बसत, मी फक्त आता बघा इकडल्या साईडला हा मार्च म्हणजे हा पण कुठला आहे, मार्च मधला, हा पण कुठला आहे, मार्च मधला, हा पण मार्च मधला आणि हा पण कुठला आहे ना, मार्च मधला. आणि हा कुठला आहे बघा, एप्रिल मधला. हा वरचा सुद्धा एप्रिल मधला, हा वरचा सुद्धा एप्रिल मधला, हा वरचा एप्रिल मधला, हा वरचा एप्रिल मधला. असे आपल्याला हे भाग दिलेत. पहिल्यांदा ह्या गोष्टी व्यवस्थित डोक्यात घ्या. इथं गल्लत होते आणि मग प्रॉब्लेम यायला चालू होतात. आता इथं मी टक्केवारी ना सांगितलं, मी टक्केवारी पण काढायला सांगू शकतो याच्यामध्ये. म्हणजे इथं बघा आता पहिल्यांदा साधे सोपे प्रश्न विचारलेत काय, तर आपण पहिल्यांदा हे वाचन केल्यानंतर आपल्याला बघा वैशूची एप्रिल महिन्यातील बचत किती. आता वैशू कुठं आहे, इथं आहे. वैशूची ही खालची जी आहे ती मार्च महिन्यातली आणि ही कुठली येणार सांगा, एप्रिल. आता बघा इथं किती आहे रे, 800, आणि इथपर्यंतची तिची बचत किती झाली आहे, 600, म्हणजे राहिलं शिल्लक किती, 200. म्हणून बघा एप्रिल मधली बचत किती होणार आहे तिची, 200. आता इथं असं पण म्हणतील वैशूची एप्रिल महिन्यातील बचत किती टक्के आहे.
काय विचारतील? किती टक्के. आता लक्षात ठेवायचं टोटल बचत किती आहे तिची? 800. मग लक्षात ठेवायचं 800 पैकी किती बचत झाली तिची? 200. तर 100 पैकी किती? कसं लिहिणार बघा, 800 पैकी ती 200 रुपये बचत करते. कधी? एप्रिल मध्ये. तर 100 रुपये जर तिनं बचत केली असते तर किती बचत झाली असती? टक्केवारी काढत असताना ही गोष्ट डोक्यात ठेवायची. इथं भागिले काय येणार? 800 गुणिले काय येणार? 200. इथल्या 2 शून्य, इथल्या 2 शून्य गेल्या आणि बे चोक 8 आणि 4 25, म्हणजे किती ना 25%. बघा मी थोडंसं इथं किचकट सांगितलंय, परंतु लक्षात ठेवायचं की या पद्धतीचं प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता बघा इथं 200, आपण साधे सोपे प्रश्न लिहिलेत, साधे सोपे प्रश्न उत्तर आपल्याला या पद्धतीने मिळतील. सरूची मार्च व एप्रिल मधील एकूण बचत किती? सरूची मार्च आणि एप्रिल. आता सरूची मार्च आणि एप्रिल हा भाग खालचा भाग आहे तो कुठला आहे? मार्चचा, आणि वरचा भाग आहे काय? एप्रिलचा. टोटल बचत विचारली किती रुपये? 800 रुपये. डायरेक्ट आपल्याला उत्तर मिळते 800 रुपये. काही बघायची गरज लागत नाही, पूर्ण स्तंभच आपल्याला विचारलाय. सऊची एकूण बचत मेघाच्या एकूण बचतीपेक्षा किती जास्त आहे? आता सऊ कुठं आहे बघा, सऊ इथं आहे. सऊची एकूण बचत किती आहे रे? 1000 रुपये आहे. आणि कुणापेक्षा ती? मेघापेक्षा. मेघाची किती आहे? 500 रुपये. म्हटल्यानंतर बघा ही जी 1000 रुपये आहे आणि ही जी 500 रुपये आहे, म्हटल्यानंतर वजाबाकी केली तर किती येणार? 500 रुपये. किती मिळणार आपल्याला? 500 रुपये. एवढी सऊची बचत जास्त आहे. त्यानंतर बघा कोणाची एप्रिल मधील बचत सर्वात कमी आहे? सर्वात कमी एप्रिल मधील बचत विचारली आहे. कुठली विचारली आहे? एप्रिल. लक्षात घ्या. आता इथं तुम्ही बघितलं इथं 600, तर ही किती एप्रिल मधली इथं किती झाली? 400 रुपये झाली. मी तेव्हा पहिल्यांदा इथला हे बदलतो, रंग बदलूया, म्हणजेच आपल्याला बरं पडेल. इथं किती रुपये झाली? 400. हा, इथं आपल्याला किती मिळेल बघा, इथं 400 म्हणलं इथं पण 400. इथं बघा इथं 400 आणि इथं म्हटल्यानंतर 200. त्यानंतर बघा इथं 200 आणि इथं 500 म्हटल्यानंतर 300, आणि इथं 600 आणि इथं 800 म्हटल्यानंतर किती येणार? 200. म्हणजे बघा इथं टाय ब्रेकर आहे, कोणाचं हे येणार? वर्षा आणि वैशू यांची बचत. बघा इथं उत्तर काय मिळणार आपल्याला? वर्षा व वैशू, कारण दोघांची सगळ्यात कमी बचत आपल्याला बघायला मिळते. कोणत्या महिन्यामध्ये? एप्रिल महिन्यामध्ये. असं आपल्याला विभाजित स्तंभालेख पहिल्यांदा वाचता आला पाहिजे आणि विभाजित स्तंभालेख वाचल्यानंतर आपण या पद्धतीने काय करू शकतो? उत्तर देऊ शकतो. आता बघा याच्यामध्ये असं पण होईल की बाबा तुम्हाला असं विचारतील वर्षूची एप्रिल महिन्यातील बचत. बघा प्रश्न कसे असतात, वैशूची एप्रिल महिन्यातील बचत सऊच्या एप्रिल महिन्यातील बचतीच्या किती पट आहे?
चूक. कुणाची? वर्षाची कुणापेक्षा? तर सौपेक्षा. दुप्पट नाही आहे, निमपट आहे, लक्षात ठेवा. कारण इथं किती आहे? 200 रुपये आणि इथं किती आहे? 400 रुपये. तुम्ही डायरेक्ट इथं का सांगितलं? हा, असं विचारलं असतं, सऊची बचत, सऊची एप्रिल महिन्यातील बचत वर्षाच्या एप्रिल महिन्यातील बचतीच्या किती पट आहे? आता दुप्पट आहे. डोक्यात घ्या, उलटा प्रश्न विचारलेला होता मी. कुणाचं? वर्षाची एप्रिल महिन्यातील बचत सऊच्या एप्रिल महिन्यातील बचतीच्या किती पट आहे? तर आपल्याला किती मिळणार? निमपट, म्हणजे 1/2 हे देणार, कारण हे 200 आहे आणि हे 400, ह्याच्या हे दुप्पट आहे, परंतु ह्याच्या हे कसं आहे? निमपट आहे. ओके, अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे कोणता? तर शतमान स्तंभालेख. आता शतमान स्तंभालेखामध्ये जर तुम्ही बघितलं तर शतमान स्तंभालेखामध्ये आपल्याला पहिली गोष्ट इथं काय दिलंय बघा, प्रत्येक स्तंभ आहे तो 100चा आहे, म्हणजे टक्केवारीत सगळं काय आहे ते कसलं आहे, टक्केवारीत आपल्याला बघायला मिळेल. आता बघा, कारखान्यातील 3 प्रकारच्या कामगारांची 4 वर्षातील टक्केवारी दिली आहे. 4 वर्ष कोणती कोणती आहेत बघा, 1981, 86, 91 आणि 96 आपल्याला दिलेले आहेत. कोणत्या वर्षी अकामगार सर्वात जास्त आहेत? आता कोणत्या वर्षी अकामगार, अकामगार म्हणजे हे वरचा भाग आला. आता बघा इथून 80 ते 100 म्हणजे किती झाले रे? 20% झाले, हे 20% आहेत. किंवा टोटल जर कामगार 100 मांडले तर हे किती आहेत? 20. बघा शब्द कसे वापरतोय बघा मी, हे पूर्ण 100 शतमान आहे म्हटल्यानंतर शेकडेवारीतला आला, मग शेकडेवारीतला म्हटल्यानंतर हे 20% आहे. त्यानंतर बघा हे 50 ते 80 म्हणजे हे किती आहे रे? 30%. त्याच्यानंतर बघा हे किती आहे बघा 50%, म्हणजे असं टोटल किती झालं? 100%. किंवा तुम्ही थोडक्यात काय म्हणू शकता, हे 50, हे 30 आणि हे 20. त्यानंतर बघा हे किती आहे बघा रे? 30%. हे किती आहे? 45 पासून 70 म्हटल्यानंतर 25%. त्यानंतर हे किती आहे? 45%. ठीक आहे. त्यानंतर बघा इथं किती आहे बघा, हे 60 पासून 100 म्हटल्यानंतर 40%, इथं 40 पासून 60 म्हटल्यानंतर 20% आणि हे किती झालं? 40%. त्यानंतर बघा इथं 55 पासून 100 पर्यंत किती झालं? 45%. त्यानंतर 30 पासून 55 पर्यंत म्हटल्यानंतर 25%. त्यानंतर हे किती येणार सांगा? 30%. आता मग आपल्याला सगळं विचारलंय कोणत्या वर्षी अकामगार सर्वात जास्त आहेत. अकामगार सगळ्यात जास्त, अ म्हणल्यानंतर कुठल्या आले? वरच्या साईडचे. वरच्या साईडचे कुठे आहेत बघा, इथं आहेत 1996. उत्तर किती होणार? 1996. बघा हे झालं त्याचं उत्तर.
1986 साली ब कामगार किती टक्के आहेत? 1986 साली ब कामगार, आता बघा इथं डायरेक्टच तुम्हाला बघायला मिळते किती, 25%. किती मिळणार? 25%. त्यानंतर बघा 1996 ला एकूण कामगार 1500, तर अ कामगार किती? आता 1996 ला जे एकूण कामगार आहेत ते किती आहेत? 1500, तर अ प्रकारचे कामगार विचारलेत. म्हणजेच काय अर्थ झाला सांगा, पहिल्यांदा तुमचं 100 कामगार असतील तर तुम्हाला अ प्रकारचे कामगार किती मिळतात रे? 45. बघा पाहिजे तर परत आपण इथं बघूया, हे किती आहेत? 45%. 45% म्हणजे काय, तर 100 कामगार असतील तर 45. आता आपल्याकडे एकूण कामगार किती आहेत? 1500. एकूण कामगार किती आहेत? 1500. मग 1500 कामगार असतील तर अ प्रकारचे किती? माझा काय होणार, 1500 भागिले 100 गुणिले 45. इथल्या दोन शून्य इथल्या दोन शून्य गेल्या, 15 पाचे 75 5 7 7, 15 चौक 60, 60 आणि 7 67, म्हणजे किती येणार आहे ना बरोबर? 15 पाचे 75 5 7 7, 15 चौक 60 आणि 7 67, 675. म्हणजे ह्याचं उत्तर आपल्याला किती मिळणार? 675 कामगार. असं तुम्हाला जर हे विचारलं असतं तर ब प्रकारचे कामगार विचारले असते तर 25% म्हणजे 1500 चे 25% काय येतील ते. त्यानंतर क प्रकारचे विचारले असते तर तुम्ही काय केलं असतं, 30% काढलं असतं. डोक्यात घ्यायचं की इथं तुम्हाला किती कामगार दिले त्यानुसार ह्यांचा विभाजन करायचं आहे आणि हे या पद्धतीने तुम्हाला मिळालं पाहिजे. डोक्यात येते का काय कंडिशन्स आहेत? म्हणून पहिल्यांदा लक्षात ठेवायचं, तुमचा स्तंभालेख असू दे, वर्तुळालेख असू दे, त्यानंतर विभाजित स्तंभालेख असू दे, शतमान स्तंभालेख असू दे, पहिल्यांदा हा वाचा, व्यवस्थित वाचा, वाचन करायचं त्याचं. वाचन करणं म्हणजेच काय, तर काही गोष्टी इथं व्यवस्थित अशा मांडून ठेवायच्या, जशा मी आता ह्या मांडल्या. आणि ह्या मांडल्यानंतर मग आपण काय करायचं की कुठं काय कुठं काय आपल्याला विचारलंय त्यानुसार काय करायचं, काम करायचं. लक्षात ठेवायचं. आता उदाहरणार्थ बघा, इथं तुम्हाला म्हटलं असतं की 1996 ला ब प्रकारचे कामगार, बघा 1996 ला ब प्रकारचे कामगार जे आहेत त्यांच्या किती पट 1981 ला क प्रकारचे कामगार आहेत, दुप्पट. कारण का इथं 25% आणि इथं किती आहे 50%. हा, सगळे जर 100 मांडले तर सगळीकडे समान मांडले तर, जर वेगवेगळे मांडले म्हणजे 1996 ला जसं इथं आता किती दिले 1500, इथं जर 2000 दिले असते, इथं जर 5000 दिले असते, इथं काहीतरी 1000 दिले असते, तर उत्तरं सगळी बदलली असती. लक्षात ठेवा. आता आपल्याला समजूया आपण की सगळे कामगार कसे आहेत, म्हणजे 1981 ला पण 1000च कामगार, 1986 ला पण 1000च कामगार, 1991 ला पण 1000च कामगार आणि 1996 ला पण 1000च कामगार. तर तुम्हाला असं जर असेल सगळीकडे समान कामगार असतील तर याच्या हे काय होणार आहे, दुप्पट होणार आहे. लक्षात आलं का? या पद्धतीनं आपल्याला काय बघायला मिळतं, याच्यामध्ये काय पण आता विचारू शकतील. आता काय पण विचारतील तर ते आपल्याला काय करता आलं पाहिजे, या पद्धतीनं तयार करता आलं पाहिजे. पहिल्यांदा ह्या गोष्टी काय करायच्या, अशा मांडायच्या आणि मांडल्यानंतर मग काय करायच्या, सोडवायच्या. लक्षात आलं का? बघा हे आपलं इथं सांख्यिकीचं सगळं काम संपलेलं आहे.